हाय, तुम्ही कधी पेपरची रिव्हिजन रट्टा मार अशा ह्यानी केली आहे? हो, सगळेच करतात. आता तुम्हीच मला म्हणाल की ही काय बोलतीये, आम्ही सगळेच करतो आणि प्रत्येक जण या जगातला परीक्षेचा अभ्यास रट्टा मारूनच करतो. आणि अगदी बरोबर आहे. म्हणजे वर्षानुवर्ष धुळखात पडलेली आपली अभ्यासांची पुस्तकं, ज्याच्याकडे आपण बघितलेलंही नाही आहे, ती पुस्तकं परीक्षेच्या आदल्या दिवशी निघतात आणि आदल्या दिवशी सगळ्या पोर्शनचा रट्टा मार. ते गाणं आहे ना स्टुडंट ऑफ the इयरमधलं, प्रेशर कुकर जैसं सारखी बजाए न सीटी तब तक मार रट्टा मार, भूल जाए एव्हरेस्ट चढ़ना तू किताबों के पहाड, रट्टा मार रट्टा मार. तसं माझं झालंय. अहो, आत्ता मी पेपर देऊन आले. दुपारी अडीचचा पेपर होता, तीन चार तासाची वेळ होती, साधारण तीन तास होती. साडेपाचला पेपर संपला, मला यायला सहा वाजले. म्हटलं आल्या आल्या तुम्हाला ती गंमत सांगावी म्हणून लगेच ऑन केला कॅमेरा. तर मला माहिती आहे आता अजून दोन दिवस पेपर आहेत आमचे, दोन तीन दिवस मॅक्स. तर मी इतके दिवस म्हणजे मला माहीत होतं रेग्युलर लेक्चर्स अटेंड करायचे, सगळे वही वगैरे वाचायचे, पण एवढ्याशाने होत नाही ना. प्रॉपर परीक्षा आल्यानंतर जो अभ्यास करतो तोच खरा अभ्यास असतो. ते कोर्टात नाही का, तारीख पे तारीख पे तारीख पे तारीख, तसं रिव्हिजन पे रिव्हिजन पे रिव्हिजन पे रिव्हिजन असं माझं झालं. म्हणजे हे वाचू का ते वाचू, ते वाचू का हे वाचू. अहो बरं, पोर्शन इतका आहे आमचा की विचारायची सोय नाही. म्हणजे नाट्यवाङ्मय आणि इतिहास किंवा त्याच्यात बावीस पंचवीस लेखक आहेत, बरं त्या ह्याच्यातले इनमिन चार किंवा पाचच लेखक आले होते आज परीक्षेला, तरी आम्हाला पंचवीस लेखकांचं सगळं वाचायला लागलं, ते लक्षात ठेवायला लागलं. पाच सहा सात रंगभूमी आहेत, म्हणजे दलित रंगभूमी, कामगार रंगभूमी, बंगाली रंगभूमी, गुजराती रंगभूमी, हिंदी रंगभूमी, कन्नड रंगभूमी, बाल रंगभूमी, इतक्या सगळ्या रंगभूमी लक्षात ठेवायच्या, पंचवीस लेखक लक्षात ठेवायचे, एखाद्या नाटकाचं कथानक लक्षात ठेवायचं, म्हणजे सगळी नाटकं बघून काढायची. बापरे. आणि पेपर हातात आला की अगदी सुपरफास्ट गाडी सुटल्याशिवाय किंवा वाघ मागं लागला की दाण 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 लिहित बसायचं. वर डोकं काढून बघायलाही वेळ नसतो. म्हणजे सुपरवायझर सही करायला आले की हां ओके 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 नेक्स्ट असं असतं. म्हणजे मी सुरुवातीला प्रश्नपत्रिका हातात आली की पहिला प्रश्न वाचते, येतोय लिहायला सुरू कर, मग त्याच्या खालोखाल दुसरा प्रश्न वाचतोय, ओके येतोय लिहायला सुरू कर, तिसरा वाचायचा, ओके येतोय लिहायला सुरू कर, असं करायचं. ऑर असतील तरी पण मी ते लिहून टाकते, कारण कसं येत असेल तर लिहावं असं मला वाटतं. म्हणजे पांढऱ्याचा निळा करायचं किंवा काळं करायचं. थोडक्यात काय तर revision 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 and only revision. हां, आता तुमच्यापैकी काही जण स्टुडियस असतील की चोवीस तास किंवा बारा बारा तास अभ्यास करत बसणारे, नाईट मारणारे, सकाळी लवकर उठून अभ्यास करणारे, पण मी त्यातली नाही.
मी स्पष्टपणे मान्य करते, मी त्यातली नाही. मला अख्खा दिवस तुम्ही अभ्यास करायला सांगा, मी करीन, पण नाईट मारून सकाळी लवकर उठून अभ्यास करणाऱ्यातली मी नाही. हां, आपले जेवढे मार्क आहेत तेवढे आपण लिहायचे, राहिलेले गेले परीक्षकांना, काय फरक पडतो? मार्कांवर काहीही नसतं. हां, पण विदाऊट कॉपी. हां, कॉपी नाही करायची. मग त्यासाठी रिव्हिजन केली, लक्षात ठेवून वाचलं की आपोआप सगळं लक्षात राहतं. मग तुम्ही कुठलं तंत्र वापरता अभ्यास करायला हे मला सांगा. म्हणजे रिव्हिजन, प्रिव्हिजन, प्रिव्हिजन, प्रिव्हिजन असं वापरता का तुम्ही एक पाठी आहात, एकदा वाचलेलं तुम्हाला पाठ होतं आणि लक्षात राहतं? तसं असेल तर तसंही सांगा. बाकी कॉमन सेन्सने आपण लिहूच शकतो की. आणि हा आपल्या भाषेत थापा. <laughs> चालेल, मी आता जाते अभ्यासाला, कारण माझा उद्या पेपर आहे. तुम्ही मला सांगायला विसरू नका. ओके, बाय. तब तक मैं करूँगी रिव्हिजन पे रिव्हिजन पे रिव्हिजन पे रिव्हिजन.